सुरुवातीपासूनचे अनुभव, या तालुक्याबद्दलचं, येथील सहकार्याबद्दलचं अनुभव या ठिकाणी त्यांनी कथन केलेला आहे. खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी साहेबांना साथ दिली आणि त्या साथीला साहेबांनी प्रतिसाद दिला, म्हणजे सगळ्यांना सोबत घेऊन हे काम त्यांनी आजपर्यंत यशस्वी अशी वाटचाल साहेबांनी या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणूनच एवढा मोठा गोतावळा आज आपण बघतो, कार्यक्रम संपायला आला, मात्र साहेबांचे मित्र येणं अजूनपर्यंत थांबत नाही, येणं सुरूच आहे. आमचा हा कार्यक्रम 1 वाजता सुरू झालेला, आता मला वाटते 4 वाजत आले असतील, कार्यक्रम सुरूच आहे. यावरून आपल्याला असं लक्षात येईल की साहेबांबद्दल किती प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा या ठिकाणी आहे. अधिक वेळ न घेता आताच नुकतेच या ठिकाणी उपस्थित झालेले लाखनी पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी सन्माननीय सुभाषजी बावनकुळे साहेब यांना विनंती करतो, तुम्हाला फक्त 2-2 मिनिटांची वेळ देत आहोत, 2 मिनिटात आपले मनोगत व्यक्त करावे.
आजच्या ह्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आमचे मोठे बंधू अंबादे साहेब, विशाखा वहिनी, हे लवकुश आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि उपस्थित सर्व साहेबांना वर प्रेम करणारे, त्यांचा आदर करणारे सर्व मंडळी. मगाशी सरांनी सांगितलं की कागदोपत्री त्यांना 58 झाले, मात्र बायोलॉजिकली ते अजून 1.5 वर्ष लहान आहेत. ते आधीपासून आम्हाला माहीत होतं, दुरुस्त करण्याचा प्रयत्न आधी केला गेला नाही, त्यामुळे उशीर झाला. हरकत नाही. त्यांच्या सांगण्यामधून बराच परिश्रम, बरेच दुःखाचे क्षण त्यांनी भोगले. आता सुखाचे क्षण उपभोगण्याची ही वेळ आहे. अनेक वर्ष ते लाखांदुरामध्ये राहिले, नंतर भंडाऱ्याला शिफ्ट झाले. बरेचदा ते लाखांदूरलाच राहायचे रूम करून, आताही रूम आहे कुठे सरांकडे. आतापर्यंत घरी ते वेळ देऊ शकले नाही मुलांना, फक्त संध्याकाळी 7-8 वाजता जायचे आणि पुन्हा दुसऱ्या 8 वाजता निघायचे. म्हणजे भंडाऱ्याला घरी 12 तास आणि इकडे 12 तास द्यायचे. भंडाऱ्याला 24 तासामधून 12 तास द्यायचे घरी आणि पूर्ण पगार घ्यायचे.
बरोबर आहे ना? आता घरी 24 तास देणार आहेत ते वहिनी, पण पगार मात्र अर्ध मिळणार आहे. तर ते अर्ध पगारावर आता भागवावं लागणार आहे. तर आता उर्वरित काळ पूर्ण आनंदच उपभोगायचा. आता सगळे गिरेगोटे सगळे दूर झाले, काही अडचण राहिलेली नाही आणि ते आता दुःखाचे क्षण विसरायचेच असतात, है ना, आणि सुखाचे लक्षात ठेवायचे असतात. तर मी जसं 1 मिनिट वेळ दिली आहे लवकर आटोपण्यासाठी की आमच्या दादांना आणि वहिनींना आणि लेकरांना पण पुढचं आयुष्य हे सुखाचं जाणारच आहे, पण तरी परमेश्वराकडे काही मागणी मागायची आहे तर ते मागावंच लागेल की त्यांचं पुढचं आयुष्य हे सुख समाधानाचं असावं. भरभराटी तर आलेलीच आहे, म्हणजे येणारच आहे. सेवानिवृत्तीनंतर शासन भरभराटी स्वतःहूनच देतं, पण सुख महत्वाचं असतं. रिटायरमेंट नंतर काय होतं की आपणा सगळ्यांना माहिती आहे की वेळापत्रक बदलतं. जे 8 वाजता लवकर तयार व्हायची सवय लागली होती आणि इथे इथपर्यंत यायचं 80 किलोमीटर आणि 80 किलोमीटर जायचं, तो जी इच्छाशक्ती आहे ती नंतर लिथार्जी येते आणि आरामात उठणं, सगळं आरामात करणं, जे 5-6 तास झोप व्हायची आता 12 तास झोपणं, आणि त्यांनी तब्येती बिघडतात, वजन वाढतं. त्यामुळे टाइमटेबल असाच ठेवायचा, आम्हाला फोन वगैरे करत राहायचं, कारण दररोज 100 फोन किमान बीओला येतात. हा माझाच नाही सगळ्यांचा अनुभव आहे. काही उचलणं होतं, काही मिस कॉलमध्ये जातात. आता 100 कॉल येणार नाहीत, त्याच्यामुळे तुम्हाला कॉल करावा लागेल आणि आम्हाला कॉल करा, आम्हाला त्रास द्या, आम्ही पण तुम्हाला त्रास देऊ आणि आनंदात राहण्यासाठी आपण सगळे प्रयत्नशील असू. परमेश्वराकडे हीच मागणी करतोय की सर्व आपणा सुख आणि समृद्धी लाभो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर रवी मेश्राम साहेब, जे आपल्या पंचायत आपल्या लाखांदूरला जिल्हा परिषद हायस्कूलला मुख्याध्यापक होते. काही दिवस त्यांनी बीओ साहेबांचा पण चार्ज सांभाळलेला आहे आणि आता लाखनीला प्राचार्य आहेत गांधी विद्यालयामध्ये. सरांचा साहेबांसोबतचा सुरुवातीपासूनचा संबंध आहे, मला माहीत आहे. ही जोडी म्हणजे <laughs> मेश्राम सर आणि अंबादे साहेबांची जोडी. सर, आपल्याला 2.5 मिनिट आम्ही देतो, 2.5 मिनिटामध्ये साहेबांबद्दल मनोगत व्यक्त करावं.
आज या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी सत्कार मूर्ती म्हणून उपस्थित असलेले आमचे मोठे बंधू तत्वराजजी अंबादे, आमच्या विशाखा वहिनी, मुलं, मंचावर उपस्थित सर्व गणमान्य व्यक्ती आणि बंधू भगिनींनो, अंबादे साहेबांनी आपल्या जीवनाचा जो प्रवास सांगितला तो खरोखरच अतुलनीय आहे. शून्यातून विश्व निर्माण केला आहे त्यांनी आणि हे करत असताना त्यांच्या आयुष्यात अनेक कठीण प्रसंग आले आणि या सर्व प्रसंगांना त्यांनी तोंड देऊन त्यांच्या नावाप्रमाणे तत्वराज तत्वाप्रमाणे वागले. म्हणून आज त्यांचा सत्कार करणं आपलं कर्तव्यच आहे, प्रत्येकाचं कर्तव्य आहे. शून्यापासून निर्माण होऊन या स्टेजपर्यंत येणे काही साधी गोष्ट नाही. दुसरं असं की BO हे असं पद आहे की 24 तास डोक्यामध्ये विचारच चालू राहतात की वेळेवर कोणता, आजकाल ते मॅसेजिंग सोपं झाले असल्यामुळे ते 24 तास विचारचक्र चालू राहतं. आता हे विचारचक्र आजपासून, आता उद्यापासून बंद व्हायला पाहिजे, पण ती सवय लागेपर्यंत ते सुरूच राहणार आहे. त्याच्यामुळे विशाखा वहिनी जरा सांभाळून घ्या की आता काय करायचं. लाखांदूर तालुक्यातला कोणताही प्रश्न कोणत्याही सभेमध्ये मी अनेक वेळा पाहिला आहे, कारण मी सुरुवातीला शिक्षण विस्तार अधिकारीच होतो, त्याच्यामुळे हे सर्वांचे अगदी जवळचे संबंध आहेत. लाखांदूर तालुक्याची कोणत्याही शाळेची, कोणत्याही शिक्षकाची, कोणत्याही व्यक्तीची माहिती एवढ्या मोठ्या प्रमाणात ज्यांच्या डोक्यामध्ये आहे की दुसरा असा कोणताच माणूस एवढी माहिती नाही ठेवू शकत. मी साधारणतः 2 वर्ष राहिलो, पण मला फक्त 5-10 गावं माहीत आहे आणि त्यामधले शिक्षकही बरेच बरेच माहीत नाही. परंतु जेव्हा जेव्हा मीटिंगमध्ये आम्ही पाहिलं ना, तो लाखांदूरचा कोणताही प्रश्न असो, कोणीही विचारला, केव्हाही विचारला तरी त्यांच्याकडे उत्तर मात्र तयार. एवढा भयंकर अभ्यास त्यांनी लाखांदूर तालुक्याचा केलेला आहे. आणि साहजिकच त्यांनी इथं जे एवढा जो व्यक्ती जोडलेले आहे ती काही साधी गोष्ट नाही. पदही असं आहे की कोणी जे तुम्ही सर्वांना समाधानी नाही करू शकत, सर्वांचं समाधान शक्य नाही आहे. तरी अशाही परिस्थितीमध्ये एवढ्या सर्वांना घेऊन चालणे, आणि लाखांदूर तालुका अजूनही थोडासा जरा इतर तालुक्याच्या मानानं मागासच आहे शिक्षणाच्या बाबतीत.
या तालुक्यातील प्रत्येक मुलाचं शिक्षण चांगलं झालं पाहिजे, व्यवस्थित शिक्षकांनी काम केलं पाहिजे, या सर्वांवर नियंत्रण ठेवणे काही सोपं काम नाही, पण त्यांनी ते अतिशय उत्कृष्टपणे सांभाळलेलं आहे, म्हणून ते आज सत्कारास पात्र आहेत. जे प्रत्येकाच्या मनामध्ये की बाबा BO म्हणून कसं काम करायचं, विस्तार अधिकारी म्हणून कसं काम करायचं, कशी माहिती ठेवायची, तर अंबादे साहेबांसारखे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. तर आजच्या या प्रसंगी मी त्यांना त्यांचं जे सेवानिवृत्तीनंतरचं जे आयुष्य आहे ते अतिशय सुखाचं, समाधानाचं जावं आणि जो आता स्पेस निर्माण होईल, मोकळी जागा निर्माण होईल, तर त्या जागेचा उपयोग आपल्या मुलांना चांगलं घडवण्यात ते करणारच आहेत आणि तशीच साथ आमच्या विशाखा वहिनी देखील देणार आहेत. तर मला खात्री आहे की मुलं जरी लहान वयाचे असले तरी ते संस्कारक्षम वयात आता तुमच्या हातात असल्यामुळे तुम्ही त्यांना उत्कृष्ट मार्गदर्शन करून त्यांना मोठं बनवाल, हे मला आशा आहे. तर यासाठीच मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. खऱ्या अर्थानं अंबादे साहेबांनी गुणवत्ता विकासासाठी अनेक उपक्रम आमच्या तालुक्यामध्ये राबवलेले आहेत. जसे स्कॉलरशिपची परीक्षा असेल, नवोदय असेल. नवोदयाची तर मला वाटते जिल्ह्यात सगळ्यात जास्त विद्यार्थी आपल्या तालुक्याचे बसतात दरवर्षी, बरोबर आहे सर? त्याच्यानंतर NMSची परीक्षेत असेल, आपल्या इथं सेंटर नव्हता, या ठिकाणी शिक्षकांना मुख्याध्यापकाची सभा घेऊन जास्तीत जास्त मुलं बसवायला लावले आणि या ठिकाणी नवोदयचं सेंटर आपल्या लाखांदूरला करण्याचं काम केलं. नाही तर आमचे मुलं पवनीला जायचे, लाखोंड्याला जायचं, आम्हाला माहित आहे. परंतु त्यांच्या गुणवत्ता विकासासाठी खरोखर त्यांनी सर मेश्राम सर त्यांनी प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद. यानंतर कोरे साहेब, ज्यांच्यासोबत सुरुवातीपासून त्यांची सोबत असलेले कोरे साहेब साकोली पंचायत समितीला गट शिक्षणाधिकारी होते, ते सेवानिवृत्त झाले. आदरणीय कोरे साहेबांना विनंती करतो की साहेबांबद्दल आपले थोडक्यात मनोगत व्यक्त करावे, 2 मिनिट.
आजच्या या सत्कार सेवानिवृत्ती सत्कार समारंभाचे सत्कारमूर्ती आमचे मित्र तत्वराज अंबादे, त्यांच्या सहचरणी आणि लवकुश आणि आमचे सर्व मित्र आणि समोर बसलेले सर्व सहकारी आणि सोबत काम करणारे आपले कर्मचारी. अंबादे साहेब हे असे पहिले व्यक्ती आहेत महाराष्ट्रातले की त्यांची सर्व्हिस ही जी पूर्ण आहे ती एका ठिकाणी झालेली आहे. कारण की मी गेलो त्यानंतर ते इथं आले.
तेव्हापासून आमचा जो ग्रुप आहे, एक नाही आले ते परीक्षेमध्ये असल्यामुळे आदमाने साहेब, आम्ही सर्व सुरुवातीपासून सोबत राहिलो आणि जवळपास सर्वच जण BO या पदावरच काम केलेलं आहे. त्यामुळे आम्ही एवढे जिवलग मित्र आहोत की कोणत्याही सुखदुःखामध्ये असो किंवा इतर गोष्टीमध्ये असो, आम्ही सदैव सोबत राहू. आणि आता पण एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये राहतो. मला तर रिटायर होऊन जवळपास 1.5 वर्ष झालं साकोलीवर. साहेबांनी त्यांचं जीवनचरित्र पूर्ण सांगितलं की सुरुवातीला त्यांना खूप परिश्रम, कष्ट, त्यांच्या जीवनच खडतर होतं हे त्यांनी सांगितलं. पण नंतर आता जेव्हा पुढील आयुष्य जे आहे ते त्यांचं निश्चित सुखाचं आहे. तालुक्यात काम करताना त्यांनी आपले सहकारी, सोबत असलेलं शिक्षक स्टाफ किंवा इतर जे लोक आहेत ह्या सर्वाबरोबर मिळून मिसळून या ठिकाणी काम केलं, याची प्रचिती या ठिकाणी दिसत आहे. कारण जेव्हा आपण एखादं काम चांगलं करतो तेव्हाच या ठिकाणी आपल्या एखाद्या शेवटच्या कार्यक्रमाला एवढी मंडळी जी आपली शिक्षण विभागाची या ठिकाणी सुट्टी असताना सुद्धा उपस्थित आहोत, हे यामध्ये दिसून आलं. साहेबांनी पूर्ण वेळ या ठिकाणी शिक्षण विभागासाठी दिलं आणि ते द्यावंच लागतं. जर वेळ दिलं नाही तर शिक्षण विभागामध्ये काही खरं नसते. कारण की आता माहिती आहे तो आणि लगेच आपल्याला पाठवा, तर त्यामुळे कसं असते, खालचे जे कर्मचारी असतात त्यांना पण त्रास होतो. पण आपली शृंखला अशी असते की एकमेकाशी जेव्हापर्यंत आपलं जुळलं किंवा जवळीक नसते तेव्हापर्यंत. आणि या ठिकाणी काय आहे की शिक्षण विभाग हा पूर्ण प्रभारीवर चालतो, कारण की इथं मला नाही वाटत केंद्रप्रमुख एखादा असेल म्हणून. केंद्रप्रमुखालाही काम किती करावं लागतो आणि त्याच्याकडून कसं करवून घेणं हे त्या बीओचं कौशल्य असते आणि ते त्यांना वापरून त्यांच्याकडून काम करवून घेणं आपल्या कर्मचाऱ्याकडून एवढं सोपं नसते. पण साहेबांनी पूर्ण वेळ दिलं. साहेबाचे आता कुटुंब ते म्हणतात छोटं आहे, आता पूर्ण वेळ त्या ठिकाणी लक्ष देतील, कारण आतापर्यंत 12 तास देत होते म्हणतात, पण ते अदृश्य रूपात राहत होतो थोडं. पण आता कसं आहे, पूर्ण वेळ वहिनी पूर्ण लक्ष द्यायचं आहे आता. हां, आणि साहेब कसं आहे की दिनचर्या तुम्हाला आता थोडीशी चेंज करावं लागेल, कारण की मी पण रिटायर झाले. पहिले कसं आहे, 6 वाजता उठणे, हे करणे, ते करणे, आता थोडंसं आपण कुठं जाणार नाही तर हां, तर त्याच्यामुळे कसं आहे की मी पण एका लाईनीत आलेले आहोत. आपण भंडाऱ्यामध्ये आता जास्ती भेटत राहू, कारण की भेट कमी होत होती आमची.
तर साहेबांनी या ठिकाणी जी नोकरी केलं तर त्यांना साहजिक आहे की तिथलं तालुक्याचं जे प्रत्येक शिक्षक म्हणू आपण किंवा शाळा म्हणू, त्या प्रत्येक गोष्टीचं त्यांना तालुक्याचं एवढं अनुभव आहे की जवळपास त्यांनी आता 25 वर्ष माझ्या माहितीप्रमाणे
22 वर्ष.
22 वर्ष इथं केलं. तर मी लाखनीवरून साकोलीला गेलं, पण लाखनीची एखादी काही गोष्टी असलं तरी मी सभेमध्ये वगैरे म्हटलं तर मी पण सांगायचे, कारण की माझा कार्यकाल त्या लाखनीला जास्त गेलं होतं. कारण का ह्या सर्व गोष्टीचा अभ्यास केव्हा होतो की आपण क्षेत्रामध्ये जेवढं जास्त फिरू, जेवढं शिक्षकामध्ये आपण मिक्स होऊ, तर तेव्हाच आपल्याला तालुक्याचा पूर्णतः अभ्यास होतो. आणि ते साहेबांनी चारी बाजूनं कसं आहे की त्यांना येताना भंडाऱ्यावरून इकडून पवनीकडून आले तरी आपला तालुका लागायचं, लाखनीवरून आले तरी लागायचं, साकोलीवरून आले तरी लागायचं. तर त्यामुळे त्यांचं चारही बाजूला जे कव्हर होतं ते फार चांगलं होतं. आणि प्रशासनामध्ये खरंच ते एक यशस्वी बीओ म्हणून सर्व त्यांची ख्याती आहे. असो, त्यांना आता पुढील आयुष्य जे आहे कुटुंबाबरोबर घालवायचं आहे. मी ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करीन की साहेबाचं जे पुढील आयुष्य आहे सुखी समृद्धी जावं आणि आमच्या सेवानिवृत्तीच्या ग्रुपमध्ये ते पण एक सामील झाले, त्याचं पण मला थोडंसं भंडाऱ्यामध्ये आनंद होत आहे, कारण आम्ही आता जास्त वेळ एकामेकाशी घालवू शकू, तर साहेब घालवतील एवढी अपेक्षा करतोय. आणि मी या ठिकाणी बोलण्याची संधी दिलं त्यांचा आभार मानतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद कोरे साहेब, धन्यवाद कोरे साहेब. आता तुम्हाला ते सोबत देणारच आहेत आणि आपले अनुभव तुम्ही त्यांना शेअर कराल, 1.5 वर्षाचे अनुभव. आता आपला या कार्यक्रमाचा शेवटचा भाग म्हणजे अध्यक्षीय मार्गदर्शन. या हा सत्कार करतील बावनकुळे सर, मेश्राम सर आणि कोरे सर हे साहेबांचा सत्कार करतील आणि त्यानंतर मग एकच भाषण म्हणजे अध्यक्षीय मार्गदर्शन. हॅलो हॅलो.
यानंतर अध्यक्षीय मार्गदर्शन सन्माननीय चेटुले साहेब, कारण की बरेचसे मंडळी या ठिकाणी येऊन गेली, सोनटके साहेब येऊन गेलेत, आपले जिल्हा परिषद सदस्य दादा येऊन गेलेत, ते येऊन बोलतात. आपले अध्यक्ष सन्माननीय खंड विकास अधिकारी धारगावे साहेब, ते पण या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, त्यांना कामासाठी बाहेर गेले आहेत, म्हणून आता चार्ज चेटुले सरांकडे होता. चेटुले साहेबांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात अध्यक्षीय मार्गदर्शन करावं.